दीपनगर येथील सहाशे साठ मेगावॅटच्या नवीन प्रकल्पात स्फोट झाल्याने दोन कामगार गंभीर जखमी झाल्याची दुर्घटना घडली आहे. या संदर्भात मिळालेली माहिती अशी की, दीपनगरचा नवीन प्रकल्प सहाशे साठ मेगावॅट क्षमतेच्या प्रोजेक्टमध्ये गॅस कटिंगचे काम सुरू असताना अचानक मोठा स्फोट झाला. या दुर्घटनेत फुलगाव येथील दीपक बाऊसकर वय वर्ष एकतीस व परप्रांतीय अमन कुमार वय वर्ष एकवीस हे दोन कंत्राटी कामगार जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रिदम हॉस्पिटल भुसावळ येथे दाखल करण्यात आले आहे. दोन्ही कामगार हे पॉवरमेक या कं खाजगी कंपनीचे कामगार असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या ठिकाणी अनेकदा लहान मोठे अपघात घडत असतात. तथापि स्फोट झाल्यावर देखील जखमी कर्मचाऱ्यांना अगदी लागलीच प्रथमोपचार देखील मिळाले नाहीत. दोन महिन्यांपूर्वी देखील याच ठिकाणी असाच अपघात झाला होता. तथापि स्थानिक प्रशासन व संबंधित कंपनीने हे प्रकरण दडपून टाकले होते. यामुळे या स्फोटाची चौकशी करून दोषींवर कार्यवाही तर जखमी झालेल्या कामगारांना योग्य ती भरपाई मिळावी अशी मागणी होत आहे. तथापि दीपनगर औष्णिक विद्युत प्रकल्पात सुरक्षाविषयक अनेक त्रुटी असल्याने लहान सहान चोऱ्या होत आहेत. या संदर्भात प्रसारमाध्यमांनी वृत्त प्रकाशित करून देखील काहीही दखल घेण्यात आलेली नाही. तर याच्या जोडीला कामगारांच्या सुरक्षेचा मुद्दा देखील ऐरणीवर आल्याने विद्युत मंडळाच्या प्रशासनाने याकडे गांभीर्याने पाहून तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी होत आहे. अन्यथा भविष्यात मोठी दुर्घटना होण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. बघत रहा M H nineteen news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेद सय्यद सह मी माधुरी ढोले, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.